राज्यभरात नगरपालिका निवडणुकांची रंधुमाळी सुरू झाली असून विविध पक्षांकडून उमेदवार निवडीची प्रक्रिया वेगाने सुरू आहे वाशिम नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज घेण्यात आल्या या मुलाखतीदरम्यान शिवसेना पक्षाचे खासदार संजय देशमुख यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रपणे लढण्याचा निर्धार व्यक्त केला यावेळी त्यांनी स्पष्ट केले की फक्त महाविकास आघाडीच नव्हे तर वाशिम जिल्ह्यात आम्ही वंचित बहुजन आघाडीला देखील बरोबर घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत स्थानिक पातळीवर गैरसमज किंवा दुरावा राहू न देता सर्वसमावेश नेतृत्व उभे करणे हे आमचे उद्दिष्ट आहे खासदार देशमुख वाशिम येथे पक्ष कार्यकर्ते व इच्छुक उमेदवारांसोबत संवाद साधत होते महाविकास आघाडी सोबत यापूर्वीच आमची दहा दिवसापूर्वीच बैठक झाली तिन्ही पक्षाच्या लोकांनी आम्ही महाविकास आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी शंभर टक्के करणार याच्यात किती मात्र शंका नाही अशा प्रकारच्या आमच्या दोन बैठका झाल्या आता आम्ही प्रत्येक सांगितलं की वार्ड वाईज तुम्ही सर्व लोकांचे फॉर्म घ्या आणि त्याच्यानंतर फायनल यादी आम्ही सर्व मिळून एकत्रित बसून महाविकास आघाडीचाच लढा या त्यांनी आम्ही वाशिम नगर परिषदमध्ये देणार कसं कसं राहणार आहे काही ठरलं नाही सर नाही असं काही ठरलं नाही आम्ही तर एवढं प्राधान्य दिलेलं आहे की आम्ही जो उमेदवार निवडून येण्यासारखा आहे मग आमच्या काँग्रेस पक्षाचा निवडून निवडून येणारा उमेदवार असेल तर काँग्रेस पक्षाचा देऊ राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा उमेदवार निवडून येण्यासारखा तर त्यांना देऊ आणि आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार जर पॉवरफुल असेल तर त्याला प्राधान्य देऊ आम्ही या ठिकाणी जो काम करणारा व्यक्ती आहे जो जनतेचे प्रश्न निकाली काढणारा व्यक्ती आहे त्यालाच आम्ही या ठिकाणी उमेदवार देऊ वाज़ी। अध्यक्षपद कोणाकडे राहणार आहे नाही अध्यक्षपद अजून काही असं ठरलेलं नाही अध्यक्षपद कोणाच्या बाबतीत परंतु अध्यक्ष यापूर्वीचा अध्यक्ष आमचाच असल्यामुळं अध्यक्षपद आम्हीच पाहणार आहे वाशिम जिल्ह्यातल्या कोणत्या प्रमुख नगरपदेसाठी अजून काही मागणी केली आहे का नाही तशी काही मागणी झालेली नाही कारण सर्वांना माहीत आहे की कोणाची किती कोणाची किती ताकद आहे हे सर्वांना सर्व ठिकाणी माहीत आहे म्हणून त्या पद्धतीनं सामोपचारानंच असं काही नाही काही ॲग्रेसिव्ह भूमिका कोणाची नाही तिने दो तिन्ही पक्षांची मिळून आम्ही हे करणार आहोत आम्ही सुद्धा वंचित आघाडीने सुद्धा आग्रह केलेला आहे की सुद्धा आमच्यासोबत या आणि आपण या ठिकाणी सेक्युलर लोक सर्व सर्व मंडळीसोबत एकत्र येऊ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कसं पराभूत करता येईल याच्यासाठी सर्वांनाच आम्ही आव्हान करणार आहे कोणत्याही पक्षाचे मंडळी इतर पक्षांचे जे काही मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे बाकीच्या ज्या पार्ट्या आहेत त्यांना सोबत घेऊन जसं आम्ही लोकसभेमध्ये लढलो त्या धर्तीवर विधानसभा आणि त्या धर्तीवर माझा पैसे